हॅलो नमस्कार, मी शीतल. माझ्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? तर मस्त असाल. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज होतं गणपती विसर्जन, त्यामुळे मी इथे गणपती बाप्पांसाठी मोदक वगैरे बनवले होते. तर हे तळणीचे मोदक आहेत. तर उकडीचे मोदक मी आधीमधीच बनवले होते. आणि बाप्पा जाणार हे तर खूपच म्हणजे वाईट वाटतं, कारण की खूप दिवस झालं, म्हणजे अशी सवय लागून जाते दहा दिवस बाप्पा असल्यावर की रोज आरती करणं, त्याचं सगळं करणं वगैरे. आणि म्हणजे खूपच हे वाटत होतं, तरी पण वाजत गाजत बाप्पांचं म्हणजे जे आहे विसर्जन करावं लागत लागतंच, त्याशिवाय पुढच्या वर्षी बाप्पा कसे येणार असं आहे. तर इथं आदर्श वगैरे आरती करत होता, कारण की त्याला करायची होती.
ओटे कुंकुम केशरा उभे दलित मुकुट तो परा मोरे चरणी घालले. जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर सर्ववंदना सरचंद्र वक्रतुंड त्रिनयना दास माता वरता संकटी पावावे जन्मावे रक्षावे पूर्ववंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. योगे आता विसर्जन बाबा रखमाई विठोबा पुंडलिकाच्या भेटी जन्म आले वाये विसरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ आयुष्य वल्लभ. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे मणिकंठी कासे पितांबर कौस्तुभाती देव सुजोर नित्य गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ आयुष्य वल्लभ ऐकले धन्य वेळ माळा अंश स्वभावा सुवर्ण चिदंबरे वरमाळा राई रुक्माबाई राणी यशोबा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ आयुष्य ऐकले म्हणेना. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या.
कायान वाचा
केशव केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया, पुढच्या वर्षी.
मंगलमूर्ती.
लवकर या.
लवकर या.
पटकन टाक त्याच्यात एक.
देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
देवाला दाखव.
दर्शन
बसाव बसा.
काय
मम्मी मोदक किट्टू किती आहे घे ना ते. मम्मी किट्टू बघा. मोरया.
काय?
देवापाशी.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा.
कोणी आरती असते खाली उतरून?
असते ना सकाळची
हम्म.
ये तुम्ही
इतिहास शोध लावलाय का कोणी आरती?
जरे.
आरती कोणाची असते?
काय माहित. माहितीच नाही. घेऊन येशील.
हा लय.
बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
मोरया गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या. मोरया. ओ इकडे बघा.
नाही चप्पल घे.
ओ ते चैन पडेला आम्हाला.
ए, चप्पल नको.
तुला स्टँड मला गाडी लागते हो.
ऍडजस्ट करू. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले गावाला.
ओ इकडे बघा. तात्या इकडे बघा.
आमचा गणपती
अहो इकडे बघा तरी.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया,
एक दोन तीन चार
गणपतीचा जयकार. ए डब्यात काय घेतलंय?
चार पाच सहा सात.
डब्यात काय?
गणपतीचा बसायला ताट हा.
डब्यात
सात नाही,
मोदक.
घेऊ का मग माझे पण वाटायला?
नऊ दहा अकरा बारा
एक केळीची काठी घेणार आहे.
गणपतीचा मोदक चारा.
चालेल ना, नाही घे तिला पण
तुम्ही व्हा पुढं, आलो आम्ही.
हम्म.
चल की बसते ह्याच्यात.
ए अगं ती चप्पल घालते पूर्ण.
ग- पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, आमचा गणपती, अरे आमचा गणपती
मोरया. टिचाक टिचाक टिचाक.
मोरया, मंगल मूर्ती,
अरे हो हो तुझं मोठे
मोरया.
गणपती बाप्पा
चला.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
बस.
आदर्श पण बस पुढे चल.
बस बाबा.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जाऊ.
गणपती बाप्पा मोरया.
हाताला
पुढच्या वर्षी
खाली.
गणपती बाप्पा
आरती करायची.
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सुखकर्ता
देव जय देव दर्शन मात्रे मान गणपती बांबर वंदना तोंड वक्रतुंड सहस्रनामाचा संकटी पावावे निर्माणी रक्षा शुभवंदना.
कुठला राहते वाटलं खाली काय नाही.
आनंद पूजन भावे वाई. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिर्भवात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
अष्टकेशव रामनाथ
कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ
माधव गोपिका वल्लभ जानकी नायकम.
हरे राम
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे गणपती
अरे
हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण.
गणपती बाप्पा मोरया!
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मोरया! आमचा
पुढच्या वर्षी लय लवकर या.
आमचा गणपती
चांग
नाही.
विसर्जन पाण्यावर सोडलं जातं पाणी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
ओ थांबा
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम
थांबा, ओ थांबा
हरे कृष्ण हरे.
दादा, तुम्ही जाओ त्यांच्यासोबत, तुम्ही थोडं तिकडे सरा.
थांबा
मंगल मूर्ती
गणपती बाप्पा.
मोरया.
ठेव इथं साईडला. ऐक ना, ठेव इथं.
दादा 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 सेम सेम.
दादा
हा
पाय पड बा. मोरया मंगल मूर्ती.
थांबा हो एक मिनिट, त्यांचा पण येऊ द्या ना.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया,
गणपती निघाले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा
जवळ नका.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
बावटा खरा.
बंद करता व्हिडिओ.
थांबा ओ इकडे बघ.
अगरबत्ती पण जातच ठेवा, तूप पण टाकाव त्या.
गणपती बाप्पा मोरया. पाण्यात सोडू नका, पाण्यात सोडू नका मूर्ती.
आपली आहे गाडी.
गणपती विसर्जन झाल्यानंतर आम्ही थेऊरच्या गणपतीला आलो होतो. तर तिथे चिंतामणी गणपती आहे, तर दर्शन घेण्यासाठी आलो होतो. तर खूप छान वाटलं की खूप दिवसापासून मला तिथे यायचं होतं, तर मी पहिल्यांदाच आलेले आहे. तर हा आहे मंदिराच्या म्हणजे जे आतला परिसर आणि मंदिर, तर बघू शकता तुम्ही. आणि गणपती म्हणजे होते त्याच्यामुळे असं डेकोरेट वगैरे आणि मंडप वगैरे केलेला आहे त्यांनी. आणि ते खूप मोठी घंटा होती, तुम्ही बघू शकता. आणि नंतर आदर्शनी वगैरे पण तिथं वाजवली.
घंटे वाजव पिलू, वाजव तू पण जा, वाजवा तू. एका एकाने वाजवायचं.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.